हॅलो फ्रेंड्स, Hotel Abhi-Suchiमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्रीयन स्पेशल कढी घेऊन आलेली आहे. तर ही कढी वडापावसोबत किंवा आपण जेवताना गरम गरम भजीसोबत, कांदा भजीसोबत खूप छान आणि टेस्टी लागते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. झटपट रेसिपी आहे, कमी वेळात बनते आणि घरी आपल्याकडे सर्व सामान असतं. जर ताक शिल्लक राहिलंय, थोडंसं आंबट झालंय, तर आता काय करायचं? तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर please like, share and subscribe. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी एक ग्लास ताक घेतलेला आहे, 1 चमचा हिंगपूड, 1 चमचा जिरे, मोहरी, तीळ, 2 चमचे बेसन, 1 चमचा लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, 1 चमचा पिठी साखर, 1 चमचा हळदपूड, मिरची, लवंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. 1 ग्लास घट्ट असं ताक मी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. त्यामध्ये 1 चमचा हळदपूड ॲड करायची आहे. ही घरगुती हळद असल्यामुळे कलर खूप छान, टेस्ट पण येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. 2 चमचे बेसन पीठ. आता त्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बेसन तुम्ही नंतरसुद्धा ॲड करू शकता, पण गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळेच आपण बाउलमध्येच सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. 1 ग्लास ताकासाठी घट्ट अशा 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. हे आता छान असं आपण एकजीव करून घेऊया आणि आपली कढी आहे ती छान दाटसर होणार आहे. हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी झटपट रेसिपी आहे. आता मी गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करायचं आहे. तुम्ही म्हणाल की तुम्ही स्टीलच्या ह्याच्यात कसं फोडणी टाकताय, तर हो, आम्ही जर्मन वापरत नाही घरी. आता त्यामध्ये मी जिरं, मोहरी आणि तीळ ॲड केलेली आहे आणि 2 बारीक चिरलेली मिरची, 1 चमचा लसूण पेस्ट, हिंग 1 चमचा. हिंगच्या पूडमुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हिंगाची पूड स्किप अजिबात करू नका. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी फोडणीमध्ये थोडीशी ॲड केलेली आहे आणि 4 लवंग. लवंगमुळे टेस्ट तर येतेच आणि छान अशी कढीला स्मेलसुद्धा येते.
आणि हे जे आपण ताक एकजीव करून घेतलेलं होतं ते आता ॲड करायचं आहे. आता मी तुम्हाला ह्यातली महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे की भरपूर जणांची कढी ही फुटते, तर हेच कारण आहे की तुम्ही एकसारखं हलवत नाही, पळीने किंवा कशाने सुद्धा तुम्ही रवीने एकजीव असं करत राहायचं आहे जोपर्यंत गॅस चालू आहे. त्यामध्ये आता मी पिठी साखर ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आणि अगदी उकळी येऊ द्यायची नाही कढीला. कढी एकदम कडक गरम झाली की गॅस बंद करायचा आहे. जोपर्यंत गॅस बंद करत नाही तोपर्यंत पळीने एकजीव असं करत राहायचं आहे, नाहीतरी तुमची कढी फुटणार 100%. ही छान अशी आपली आता ताकाची कढी महाराष्ट्रीयन स्पेशल तयार झालेली आहे. तुम्ही तर माझे व्हिडिओ पाहता पण अजून सबस्क्राईब केलेलं दिसत नाही आहे, तर please like, share and subscribe. धन्यवाद.